आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. स्वतःच्या फायद्यासाठी एका बाळाची विक्री एका समलिंगी जोडप्याला करणाऱ्या आई वडिलांसह 6 जणांना डीएन नगर पोलिसांनी अटक केली आहे. त्यामध्ये एका तृतीय पंथाचाही समावेश असून बाळाची सुखरूप सुटका करण्यातही त्यांना यश मिळालं आहे. या प्रकरणी रविवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे नजमीन शेख बाळाची आई, तिचा पती मोहम्मद आझाद शेख उर्फ बादशाह, एजंट साकिना बानो शेख, रबिया परवीन अन्सारी, सायबा अन्सारी तृतीयपंथीय आणि गे पार्टनर इंद्रदीप उर्फ इंदर हरिराम मेहरवाल असे आहेत. नजमीन आणि आझाद यांचं हे बाळ आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी नजमीन ही डीएन नगर पोलीस ठाण्यामध्ये गेली आणि तिने तिच्या बाळाची विक्री झाल्याची तक्रार केली. तिच्या म्हणण्यानुसार शेजारील सकीना हिने तिचा साहेब चित्रपट क्षेत्रामध्ये बाळाला काम मिळवून देईल, त्या बदल्यात दिवसाचे तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये मिळतील असे सांगितले. ती भेटायला गेल्यावर त्या ठिकाणी साहेबाने माझ्या मुलाला घेत मला 10,000 रुपये दिले. मात्र काही दिवस होऊनही त्यांनी मुलाला परत आणले नसल्याने मी त्यांना जाब विचारला. त्यावर त्यांनी पुन्हा काही रक्कम माझ्या हातावर ठेवत तुमचा मुलगा तुम्हाला मिळणार नाही, आम्ही त्याला विकलंय असं सांगितलं. नजीमच्या माहितीवरून परिमंडळ 9चे पोलीस उपायुक्त राज तिलक रोशन आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मचिंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश पवार, उपनिरीक्षक Seema Khan, constable Smita Pednekar, head constable Govind Pawar, constable Ware Lade या पथकाने तपास सुरू केला. तपासात ते पनवेलमध्ये मेहरवालपर्यंत पोहोचले तेव्हा सत्य काही वेगळंच निघाले. मेहरवालने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार साहेबाने त्यांना 4,65,000 बाळ विकले होते. त्यानुसार पोलिसांनी सायबा आणि अन्य आरोपीकडे चौकशी केली तेव्हा मुलाचे आईवडील नजमीन आणि आझाद यांनी सायबा, राबिया आणि सकीना या एजंटच्या मदतीने पोटच्या पोराला विकल्याची धक्कादायक माहिती समोर आली. मात्र मुलाची पुन्हा आठवण येऊ लागल्याने तिने पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली असे तिचं म्हणणं आहे. डीएन नगर पोलिसांकडून बाळाची सुखरूप सुटका करण्यात आली असून त्याच्या बदल्यात आरोपींनी घेतलेली रक्कम आझादने एका दिवसात खर्च केल्याने त्याने पोलिसांना सांगितले. त्यानुसार अधिक चौकशी सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.